त्यावेळेस काय आलं, दोन्ही एकाच सीमित आहे, त्यावेळेस काय जा- वाटत होतं मनामध्ये?
नाही.
सेमी दोनमध्ये अ, खाली थोडासा सुट्टीला पण तुम्ही जर ड्रोननी बघितलं असेल तर बक्या दुसऱ्या उडीला पडला खाली आणि मग गाडी खूप पाठीमागे होते. परंतु बघा, शेवटी जीत ती जीत असते. राहुलभाईंना पण मी सांगितलं, काल पण मी फोन केला होता की बाबा जिंकल्यानंतर अ, कुठेतरी आम आमचा मुंबईचा जो खेळ आहे तो आम्ही एकमेकांना अ, शुभेच्छा देत असतो आणि त्या पद्धतीत जे बैल पळाली ती बैल लागलं त्यांना साहजिक आहे तिथे नंबर द्यायला लागतो. आणि मथुर तुम्ही बघा, ज्यावेळी अ, एखादा अ, असा आट अटीतटीचा आणि मालकाचा येतो त्यावेळी मथुर आवर्जून अ, मालकाचं कुठेतरी नाव खाली होऊन देत नाही आणि त्या पद्धतीने मथुर पळाला.
आणि
असा अ, कुठेतरी तमाम जनतेला वाटत होता का बाक्याने हॅट्रिक करावी, पण ती हॅट्रिक काही अ, झाली नाही. लक्षात आलं का? देवाच्या कुठेतरी मनी नसेल हे आपण धरून चालायचा आणि पुढच्या वाटचालीसाठी तयार राहायचा.
बर.
प्रेक्षकांना मी फक्त आवर्जून इतका सांगेल का ज्यावेळी असं मोठं नामचीन मैदान असतात ना त्यावेळी अ, च- चाकोरी क्रमांक एक आणि चाकोरी क्रमांक दहा ज्या शेवट लास्टच्या अ, पलीकडच्या साईडच्या गाड्या असतात त्यांना कुठेतरी पब्लिकच्या त्यावेळी स्वतःहून पब्लिकने आहे ना त्या बैलांना पळून देण्यासाठी एक ट्रॅकने उभं राहावं.
पब्लिकची.
कधीही बघा, बैल जे बैल पाळतात ना ते मालक स्वतःच्या मुलाच्या पलीकडे जाऊन त्या बैलावरती जीव लावत असतात. पुढे मग हे बघ
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगावच्या हिंद केसरी आदतच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये आता जस्ट एक अ, बकासूर सोबत सुंदर असं आदत वासरू पाहिलं.
आहे.
अ, नाव आहे त्याचं राजा, बबलू चाचांचं वासरू आहे. अ, आणि आपले बकासूरचे मालक म्हणजे सचिन शेठ घरत पण आज आलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं वातावरण वाटतंय पेडगाव मैदानामध्ये आलेला आहात? हिंद केसरीचा गुलाल यापूर्वी अ, तुम्ही असताय त्यावेळेस बक्या कधीच नाराज नाही करत तुम्हाला.
नाही, अ, हे बघा, या मैदानाची खूप पार्श्वभूमी जुनी आहे. या मैदानाला जनतेतनंच एक अ, हिंदकेसरी म्हणून समजलं जातो आणि पेडगावची अ, जी जत्रा कमिटी असते त्यांचं नियोजन आणि आयोजन खूप सुंदर असतो. कारण इथे गरीबातला गरीब अ, गाडा मालकसुद्धा कधी नाराज होऊन जात नाही, कारण त्या पद्धतीनं ते लोक मैदान अ, पार पडत असतात. कु- कुठेही अ, कोणत्याही अ, बैलावरती किंवा मालकावरती अन्याय होत नाही आणि त्या पद्धतीने हा मैदान आदातचा असो किंवा ओपनचा असो पार पाडला जातो.
बर, अ, आज कशा पद्धतीने जोडी पळाली आणि नियोजन कसं करण्यात आलेलं? कारण मला वाटतंय अ, घरचीच घरचीच गाडी पळाली तुमची म्हणावं लागेल.
नाही, प- प्रथम तर अ, आपण घरची गाडीच घर घरची गाडीच म्हणूया, परंतु आम्ही एक सहा सात दिवसापूर्वीच मामांशी आणि आमचं बोलणं झालं होतं. आब्बा असतील आमचे किंवा चाचा असतील किंवा मामा असतील, आम्ही सात दिवसापूर्वीच नियोजन झालं होतं. कोणाला फक्त आम्ही सांगितलं नव्हतं की बाबा आदातला आपली घरचीच गाडी पळेल आणि त्या पद्धतीने आज आपण गाडी पळवली.
बर, अ, चाचांकडे येतो. चाचा, अ, कुठून घेतलाय राजाला वगैरे जरा थोडस माहिती सांगा राजा.
की ज्याच्या हाय ना आणला आता ते गाव काय कर्नाटकमधून आणला.
बर, काय वैशिष्ट्य जाणवतात बैलाची? एक प्रकारे शरीरयष्टी पण जबरदस्त आहे.
हो आहे.
मला वाटतंय चालू सीझनला भरपूर गुलाल झाले वासराचे.
झाले ते हो.
तो बाहेर काढल्यापासून कुठंच म्हणजे असा त्यांनी हेच केलं नाही, आलाच नाही परत बिनगोळा.
यापूर्वी पण तुम्ही घालू शकला असता बकासूर सोबत, पण तुम्ही काय म्हणाला, शरीरयष्टी त्याची जरा डेव्हलप झाली पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
नाही आपलं वासरू. हो हो हा तेच. नाही अजून कसा वय पण नाही ना एवढं काय त्याचं, म्हणून उगाच.
बर, आता किती महिन्याचं वासरू आहे ते?
आता असेल एक वीस महिन्यात असेल, वीस एकवीस महिन्यात असेल.
बर बर.
हा.
एक अं, कालच्या सेमीकडे वळूयात आपण. सेमीचा थरार जबरदस्त होता, पब्लिक सर्व बाजून होते, अक्षरशः डोंगर संपूर्ण भरलेला. खाली तुम्ही जाताना काय क्षण होता खालच्या खालीच्या जाताना?
काय नाही आता का त्या बैला माग पब्लिक भरपूर असतं याच.
हा,
कालचा अड्डा पण होता एक नंबरचा.
बर. ज्यावेळेस काय आलं दोन्ही एकाच सेमीत आहे त्यावेळेस काय जा- वाटत होतं मनामध्ये?
नाही गाड्या काय सीमित आल्या पण आमच्या मधनं असल्यामुळे तर पब्लिकनं आम्हाला काल लय मोठं हे केलं, अडचण आणली.
बर. अं, अं, एक प्रकारे पब्लिकच्या जरा थोडस दबाव झाला पब्लिकचा तो.
हो पब्लिकमुळेच कालच्या आमच्या हारपात करायला लागले आम्हाला.
बरोबर. एक प्रकारे अं, कुठेतरी प्रेक्षकांनी आणि जे चाहते असते त्यांनी पण काळजी घेतली पाहिजे, कारण अं, जीव तोडून गाडी काल तुम्ही आणत होता म्हणावं लागेल, कारण गाडी ड्रोनचा व्हिडिओ आपण पाहिला असेल, गाडी जरा पाठीमाग होती, निम्म्यापर्यंत जरा पाठीमाग होती, निम्म्याच्या पुढं चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हो घेतली पाहिजे काय पण आता. हा हो पाठीमागं. हो पाहिले चांगले पाहिले तसे काल.
अं, सचिन शेठ, काय आहे कालचं? एक प्रकारे चाहत्यांनी कुठेतरी थोडासा विचार केला पाहिजे म्हणावं लागेल, कारण अं, प्रत्येकाची इच्छा असते फायनलचा गुलाल घेण्याची आणि काल कुठेतरी हे झालं.
नाही नाही कसं होतं बघा, अं, कालचं जे मैदान ओपनचं होतं ते नामचीन अं, बैल आलो त्याच्यामध्ये आणि प्रत्येकजण हा एक नंबरसाठी देत असतो किंवा गुलालासाठी येत असतो.
हां.
काल सेमी दोनमध्ये अं, खाली थोडासा सुट्टीला पण तुम्ही जर ड्रोननी बघितलं असेल तर बक्या दुसऱ्या उडीला पडला खाली आणि गाडी खूप पाठीमागे होते. परंतु बघा शेवटी जीत ती जीत असते. राहुलभाईंना पण मी सांगितलं, काल पण मी फोन केला होता की बाबा जिंकल्यानंतर अं, कुठेतरी आम आमचा मुंबईचा जो खेळ आहे तो आम्ही एकमेकाला अं, शुभेच्छा देत असतो आणि त्या पद्धतीत जे बैल पळाली ती बैल लागलं त्यांना साहजिक आहे तिथे नंबर द्यायला लागतो. आणि मथुर तुम्ही बघा ज्यावेळी अं, एखादा अं, असा आट अटीतटीचा आणि मालकाचा येतो त्यावेळी मथुर आवर्जून अं, मालकाचं कुठेतरी नाव खाली होऊन देत नाही आणि त्या पद्धतीने मथुर पळाला.
आणि आमच्या आयुष्यामध्ये काय स्थान आहे त्याचं?
तर बघा मी बकासूरबद्दल आहे ना मी कधीही बोलत नाही, कारण का त्या अं, त्या बैलाला आहे ना तमाम जनतेने आहे ना एक देवाचं स्थान दिलं आहे आणि देवावरती भाष्य करण्या इतकं मी मोठा नाही आहे, लक्षात आलं का? हे लक्षात घ्या.
बर
त्याच्यामुळे मी त्या बैलाबद्दल कधी बोलत नाही. मी फक्त मा पाठीमागच्या बाईटमध्ये बोलतो का त्या बैल जो पळतो तो माझ्या नावाने पळतो, हे माझे भाग्य आहे.
बरोबर. एक प्रकारे सर्व मैदान झाले, पेडगावचं झालं, परत पुसेगावचं झालं, कोरेगावचं झालं, माळशिरसचं झालं, सर्व अ, मैदानामध्ये फायनलचा प्रथम क्रमांक पटकवलाय बकासूरने. अ, एक नाराज कधीच करत नाही तो प्रेक्षकांना आणि चाहत्यांना पण, चाहत्यांचे पण आशीर्वाद आहेत.
नाही नाही बै बै नाही बैलावरती बघा, बैलावरती लाखो करोडो लोकांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादात पोटी बैल हा पळत असतो. कालचं थोडासा कुठेतरी तमाम जनतेला वाटत होता का बाक्याने हॅट्रिक करावी, पण ती हॅट्रिक काही झाली नाही. लक्षात आलं का? देवाच्या कुठेतरी मनी नसेल हे आपण धरून चालायचा आणि पुढच्या वाटचालीसाठी तयार राहायचा.
बर. तरी अ, अ, जे प्रेक्षक असतील अ, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
नाही, प्रेक्षकांना मी फक्त आवर्जून इतका सांगेल का ज्यावेळी असं मोठं नामचीन मैदान असतात ना, त्यावेळी चाकोरी क्रमांक एक आणि चाकोरी क्रमांक दहा ज्या शेवट लास्टच्या पलीकडच्या साईडच्या गाड्या असतात त्यांना कुठेतरी पब्लिकच्या त्यावेळी स्वतःहून पब्लिकने आहे ना त्या बैलांना पळून देण्यासाठी एक ट्रॅकने उभं राहावं.
पब्लिकची?
कधीही बघा, बैल जे बैल पाळतात ना ते मालक स्वतःच्या मुलाच्या पलीकडे जाऊन त्या बैलावरती जीव लावत असतात आणि अशा वेळी कुठेतरी मा पब्लिकच्या वेळी बैल बुजतात किंवा बैल त्या रेंजचा असून सुद्धा गाडी लागत नाही, त्यावेळी कुठेतरी मालकांना पण थोडासा त्रास होतो.
अ, स सचिन शेठ, ब- बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राचा.
आणि
अ, एक जबरदस्त ग्लॅमर मिळायला लागलाय बैलगाडी क्षेत्राला, त्याविषयी काय सांगाल? कारण अ, मला वाटतंय बाहेरच्या राज्यातून पण काल प्रेक्षक आणि बैलगाडी मालक या पेडगावच्या मैदानासाठी खास आलेले.
नाही बघा, कसं झालंय माहिती आहे का, या बैलगाडी क्षेत्राला ग्लॅमरस मिळण्याचं कारण म्हणजे आत्ता तुम्ही लोक जे यूट्यूबर वगैरे असाल किंवा सोशल मीडिया असेल, या सोशल मीडियानी ज्यावेळी आपण दाखवलं जातो तर इतर देशामध्ये ते प्रसारण होतं आणि मग त्याच्यातनंच मग कुठंतरी सर्वसामान्य माणसाला पण वाटतं की माझ्याकडे जर बैल असेल आणि त्या रेंजचं जर बैल पळाला तर माझा पण कुठेतरी नाव होत असतो. कारण हा क्षेत्र जो आहे ना कुठे पैसे कमवण्यासाठी किंवा कुठल्याही इतर मार्गासाठी नाही आहे. ह्या क्षेत्रामध्ये लोक नावासाठी पण येत असतात. कारण एखाद्या मैदानाचं गुलाल माती लागावा ह्या जुने जाणकार लोक बघा, आता आमच्या आबा झाले साधारणतः पन्नास वर्षापासून यांच्याकडे बैल आहेत. कधीही पैशा रूपाने कधीही माणसं ही जात नाही. फक्त ज्या त्या मैदानामध्ये एखादा नामचीन मैदान म्हणजे आता कोरेगाव झाला, पुसेगाव झाला, आता हे पेडगावचं आत्ता हिंदकेसरी चालू केलं. पाठीमागच्या वेळी पोल्याचं मैदान असतं मालशेरीचं, इस्लामपूरचं असायचं तलवारीचं मैदान, ह्या मैदानामध्ये फक्त माती गुलाल लागावा ह्या आशेने लोकं जात असतात. आणि अशी खूप लोकं आहेत बा आबांसारखी जुनी जाणती, ते फक्त नावासाठी आणि आपण बोलतो ना की बाबा प्रतिष्ठा किंवा नाव कुठेही पैशासाठी खेळत नाही.
आबांगडे तुम्ही आबा, अ, जोडीविषयी काय सांगाल? जोडी कशी पाहिली आज?
हा, जोडी छान पळाली.
बरेच वर्षाचा अनुभव आहे, जवळपास अ, सचिन शेठ यांनी सांगितलं पन्नास वर्षाचा अनुभव आहे. अ, बरेचसे बदल घडतायत आता. आता कसं वाटतंय बैलगाडी क्षेत्र?
बैलगाडीत काय त्या ब- जसा फरक होईल तसं नावानाव जास्तच हे व्हायला लागलं ना.
बर.
तेव्हा एवढंही नव्हतं जेपीच्या काळात.
बरोबर.
काय
आणि अ, सचिन शेठ यांच्याविषयी काय सांगाल?
काय नाही, त्यासनी सगळं खूप आनंद आहे पहिल्यापासून.
बर.
त्याच्यामुळं काय आत बैलांचं वाटत नाही.
अं, राजा सुंदर पळतोय आता सध्या चालू सीझनला, बरेचसे गुलाल घेतोय आणि नाराज कधीच करत नाही तुम्हाला.
नाही नाही नाराज त्यानं कवाच केलेला नाही.
हा.
गेल्या वर्षापासून केलेला नाही आम्हाला.
बर. अं,
ज्या टायमाला पा काढला बाहेर त्या टायमाला तो फायनलला बसला.
बर.
पळवला नाही फायनलला, पण दोन फेर काढले त्याच्यात.
बरोबर. आता अं, राजाचं भवितव्य कसं पाहताय? आता सध्या आदत वय आहे, जास्त गॅप नंतर मला वाटतंय अं, जास्त विश्रांती नंतर काढताय, म्हणजे सलग सलग मैदान करत नाही जास्त.
सलग नाही.
बर, दहा अकरा दिवसानंतर म्हणजे साधारणतः महिन्यातून तीन वगैरे मैदान काढताय. अं, सचिन शेठ, अं, राजाची वैशिष्ट्य काय, पळायची वैशिष्ट्य, कारण अं, जवळून पाहत असतोय तू, तुझं नाव सांग पहिले.
तेजप मावला सय्यद.
बर, अं, जवळून बघतोयस राजाला, वैशिष्ट्य काय त्याची आणि जरा थोडं राजा संदर्भात माहिती दे.
राजा काय जातीचं वासरू आहे.
हा.
राजा जात जातीचाच एक नंबर आहे, त्याच्यामुळे त्याचा पळायचा काय विषयच नाही.
आणि अं, पळ कशा पद्धतीचा आहे? सुट्टीला जादा पळ आहे का निकाल रेषेला जास्त ओढतो, कसा पळ?
नाही, त्याचा पळ सुटला की थोडं पुढं जादाच
म्हणजे तो, अं, सुटला की गोळेगत सुटतो ते शेवटपर्यंत बाहेर पडत
सुटतो. हो, त्याचा पळ आणि घोटच्या सर्जाचा पळ मला सेम वाटतो.
सेमच वाटत.
आमची पहिले एक बैल पळत होती, आमच्या वडिलांचा लिमजा म्हणून मा- जुन्या गायची पळत होता, असंच होता लिमजा राजा जोडी पळायची, ती पण बैल आमची अशीच पळायची.
अं, सचिन शेठ, अं, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. अं, धन्यवाद दादा. आणि असंच आ- आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून?
नाही, हा हाच काय आता तुम्ही बघितला असेल गट कसा काढला ते.
हा.
शेवटी गुलाल माती लागणे हा वरच्याच्या हातात असतो.
बरोबर.
आत्ता जेव्हा गट पुकार सेमी पुकार त्यावेळी तास कितवा येतो त्याच्यावरती बाकी पुढचं भविष्य असतं.
मित्र.